कर्जत वन विभागाच्या पश्चिम विभागाकडून भालिवडी ग्रामपंचायतमधल्या वडाची वाडी इथे राखीव वनक्षेत्रात वृक्ष लागवड करण्यात आली. वन विभागाच्या सुरू असलेल्या वनमहोत्सवात राखीव वनक्षेत्रात 150 झाडांची लागवड करण्यात आली. वन विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसंच जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी हे वृक्ष लागवड कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक एक झाड लावून आणि झाडे लावा झाडे जगवा अशा घोषणा देत कार्यक्रमात सहभाग घेतला. 1 जुलै ते 8 जुलै या कालावधीत वनमहोत्सव वन विभाग यांच्या माध्यमातून सुरू आहे. या वनमहोत्सवात शासनाच्या निर्देशानुसार अमृत वृक्ष आपल्या दारी व एक पेड माँ के नाम या उपक्रमात कर्जत पूर्व वनक्षेत्रात भालेवडी ग्रामपंचायत वंजारवाडी परिक्षेत्रामधल्या वडाची वाडीजवळ असलेल्या संरक्षित वनसर्वे नंबर 35 मध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आणि वन अधिकारी कर्मचारी यांनी 150 रोपे लावली. या कामी कर्जत पूर्व वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण तसंच या परिक्षेत्रातील वनपाल विक्रम बदडे, गणेश दिघे, हिम्मत पाटील, काळूराम लांघी, दत्तात्रय केवारी व त्यांचे अधीनस्थ वनरक्षक, वनमजूर यांनी उपक्रम राबवत कर्जत व लगतचा संपूर्ण परिसर हरित करण्याचा मानस नोंदवला.
1 जुलैपासून वनमहोत्सव हा सुरू असतो आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने 1 जुलैपासून आपला वनमहोत्सव जो सुरू झालेला आहे, त्या अनुषंगाने आता अमृत वृक्ष आपल्या दारी ही संकल्पना आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर प्लांट फॉर मदर, एक पेड माँ के नाम या अनुषंगाने आम्ही गावोगावी याचा प्रचार आणि प्रसार करून एक विद्यार्थी एक संकल्पना ही राबवून विद्यार्थ्यांना या सहभागी करतो या चळवळीमध्ये. तसेच कर्जत शहर आणि आजूबाजूचा परिसर हरित व्हावा, यावेळी उष्णतेचं प्रमाण खूप वाढलं होतं, ते कमी करण्याच्या दृष्टीने हा एक आम्ही छोटासा एक प्रयत्न करतो आहे. या चळवळीला निश्चित बळ येईल असं मला ठाम धारणा आहे. आणि आज या वतीने कर्जत पूर्वमधील पूर्ण वनक्षेत्रातील पूर्ण स्टाफ, वडाच्या वाडीमधील शाळकरी विद्यार्थी, शिक्षक आणि कर्जत प्रेस असोसिएशनचे सर्व प्रतिनिधी इथे उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. निश्चितच या माध्यमातून यापुढे कर्जतमध्ये जास्तीत जास्त झाडे लावा आणि झाडे जगवा हा संदेश आम्ही पसरवण्याचा प्रयत्न करतो.
सर, आता बघितलं गेलं तर कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निसर्गाचा ऱ्हास होतोय. आपण या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रथमतः मी नागरिकांना हे आवाहन करेन की आपण झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना राबवतो, परंतु ती झाडं जगतात का नाही याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच सोशल मीडियावर आणि फोटो काढण्यासाठी ही झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना न राबवता त्याचा विकास आणि त्याचं वाढ कशी होईल या सगळ्यांनी वैयक्तिक जबाबदारी घेतली पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला पावसाळा संपल्यानंतर उन्हाळ्याच्या दिवसात शिकारीच्या घटना किंवा या इतर कुठल्या झाडं तोडा, वृक्षतोडीच्या अनुषंगाने जंगलात जाऊन जे वणवा लावतात तर तो लावू नये यासाठी मी आवाहन करतो आहे आणि नागरिकांनी यासाठी सतर्कता बाळगून आम्हाला जास्तीत जास्त सहकार्य करावं.